नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेचा विजय असो. महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेचा विजय असो. आष्टी तलावावरचा विद्युत पुरवठा चालू झालाच पाहिजे. आष्टी तलावावरचा विद्युत पुरवठा चालू झालाच पाहिजे. आष्टी तलावावरच्या मोटरी बंद केलेल्याचा विद्युत पुरवठा चालू झालाच पाहिजे. अरे कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. मागण्या आमच्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. हा बेजबाबदार मनमानी करणाऱ्या महावितरणच्या अधिकाऱ्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. हा मनमानी कारभार करणाऱ्या महावितरणच्या मस्ती आलेल्या अधिकाऱ्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. माझ्या शेतकऱ्याच्या शेतात गेलेल्या पोलचं भाडं मिळालंच पाहिजे. शेतकऱ्याच्या शेतात गेलेल्या पोलचं भाडं मिळालंच पाहिजे. गेल्या चाळीस वर्षापासून शेतकऱ्याच्या शेतात पोल गेलेल्याचं भाडं मिळालंच पाहिजे. शेतकरी एकजुटीचा महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेचा एकनाथ शिंदे शिवसेनेचा. साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. तो बिचारा दहा हजार रुपये व्याजानं आणून भरायला तयार झाला, तरी चार दिवसाखाली हे दहा हजार रुपये भरून घेतले नाहीत. शेतकऱ्याला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही. एकीकडे महाराष्ट्रामध्ये मुंबईला अधिवेशन चालू आहे. अधिवेशनात सध्या वीज बिल माफीचा निर्णय घेण्याच्या मार्गावरती चर्चा चालू आहे, लक्षवेधी चालू आहे. या बाबतीत जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अतिशय कर्तव्यदक्ष आहेत गोरे साहेब, त्यांनी तातडीने यात लक्ष घालून अधिवेशनात विधानभवनात हा शब्द मांडून, मागण्या मांडून या उपकार्यकारी अभियंता आणि कार्यकारी अभियंता मोहोळ विभाग यांना विद्युत पुरवठा बंद करून शेतकऱ्यांना नुकसान केल्यामुळं यांना तातडीने निलंबित करण्यात यावं. आणि गेल्या तीन महिन्यापासून वेठीस धरल्यामुळं मुख्य जनावरांचे हाल चालत आणि या बाबतीत वसुली केलेली नाही. तुम्ही लाईट बिल दाखवावी, पुरावा. शेतकऱ्यांना तुम्हाला लाईट बिल दिलंय का? दिलंय का? मग हा पुरावा आहे आमच्याकडे. त्यामुळे ह्या खोडसाळपणा आणि बेजबाबदारीने वागलेल्या अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हावी. आमचा अंत पाहू नका. वेळ आली तर पोलीस स्टेशनला पत्र देऊन लोकशाहीच्या मार्गानं गाडीतनं वडून या महावितरणच्या अधिकाऱ्याला तोंडाला काळं फासून आम्ही जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. ती वेळ तुम्ही आमच्यावर येऊ देऊ नका. आमचं तुम्ही नुकसान केलेलं आहे, तुम्ही आमच्या शेतकऱ्याच्या पोटावर पाय दिलेला आहे, याची जबाबदारी नोंद घ्या.
आज आज हे मोहोळ कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू आहे. तर हे धरणे आंदोलनाची प्र मोहोळ प्रशासनानं जर दखल नाही घेतली तर आपल्या आंदोलनाची पुढील दिशा काय असेल?
पुढील दिशा आम्ही एक दोन तीन दिवस वाट बघतोय माणुसकीचा धर्म पाळून. आम्ही मस्ती आलेले कार्यकर्ते नाहीत. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, शाहू फुले आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राजमाता अहिल्याबाई होळकर, महात्मा ज्योतिबा फुले यांचं विचार पाळणारी माणसं आहे, परंतु या बाबतीत जर तुम्हाला वेळ जर ह्या अधिकाऱ्यांना आणली ना, आजच्या जर विद्युत पुरवठा चालू करून नाही दिला. आणि दुसरी महत्त्वाची मागणी आहे, या मोहोळ तालुक्याबरोबर महाराष्ट्र राज्यातल्या ज्या ज्या शेतकऱ्याच्या शेतातनं गेल्या चाळीस वर्षापासून विद्युत पोल तुम्ही त्या जमिनीतनं शेतकऱ्याच्या नेलेले आहेत, त्याचं भाडं तुम्ही अद्याप दिलेलं नाही. त्या चाळीस वर्षाची येणेबाकी माझ्या शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करावी, ही पण महत्त्वाची मागणी आहे. आणि या बाबतीत या चालू असलेल्या आंदोलनाची दखल घेऊन बाबा कोण तर लढणारे कार्यकर्ते आहेत म्हणून शिवसेना नेते एकनाथ शिंदे गटाचे दादासाहेब पवार त्यांनी तातडीनं येऊन त्यांच्या चार पाच कार्यकर्त्यांसहित आम्हाला शेतकऱ्यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्या त्यामुळे त्यांचं पण मी जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं, शेतकऱ्यांच्या वतीनं मी मनापासून स्वागत करतोय. परंतु आमचा अंत पाहू नका, वेळ आली तर पुढील परिणामाला कार्यकारी अभियंता आणि महावितरणचा उपकार्यकारी अभियंता मोहोळ जबाबदार राहतील याची जबाबदारीने नोंद घ्यावी.
मी दादासाहेब पवार, शिवसेना सहसंपर्क प्रमुख, सोलापूर जिल्हा, शिंदे साहेबाचा शिवसैनिक आहे. आणि आज मी इथं सकाळी मला समजले की भैयाने जनहित शेतकरी संघटनेचे भैया देशमुख यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आवाज उठवलेला आहे. हे कळल्यानंतर मी प्रथम शेतकरी आणि नंतर शिवसैनिक, आणि जे भैयाने काम हाती घेतलं आहे त्या कामाला आमचा पाठिंबा आहे. आणि पाठिंबा देत असताना मी आता स्वतः शिंदे साहेबांशी आणि पालकमंत्रीशी स्वतः बोलून त्यांच्यावर होणारा अन्याय दूर करण्याचा प्रयत्न करणार आहे.